नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा एक्क्याऐंशीवा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हळद चालू होती परसबागेत आणि यांचा रोमॅन्स रंगला होता कापसाच्या ढिगाऱ्यात. पण तेथून शिवमला काही केल्या तिला सोडून वाटतच नव्हतं, पण तिने बळच आणलं होतं त्याला हळदीमध्ये. त्यात पण आईसाहेबांनी ओळखले का उशीर झाला म्हणून. तसं ती तोंडावर हातला ठेवून लाजून तिथून निघून गेली. पण हळद खरंच खूप छान झाली. मग मग काय, रात्रीचे जवळपास आठ वाजले होते. सगळ्यांनी हातपाय तोंड धुवून घेतले हळदीचे आणि अस्मीला आंघोळ घातली, कारण तिला हळद लागली होती. चैतन्याला पण हळद घा आंघोळ घातली, त्याला पण हळद लागली होती. पण इकडे प्रियाला पण शिवमने सगळी हळदीत भरवली होती, पण तिने तरी आंघोळ केली नव्हती, कारण रात्री थोडी राहिलेली हळद तोच उतरवणार होता ना, हेच ठरलं होतं दोघांचं मगाशी. तिने तोंड हातपाय धुवून घेतले. सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था आचारी लावून केली होती, कारण खूप सगळे पाहुणे आले होते. मित्रपरिवार घरीच होते मुक्कामी. सगळ्यांचे जेवण झालं, सगळे जिकडे तिकडे झोपायला गेले. पण लग्नाचं घर लग्नाचं घर असंच असतं की घरातील छोट्या मोठ्या गोष्टींची आवरावर चालूच होती. लग्न कार्यालयात होतं आणि ते इथेच होणार होतं म्हणून. पण आता आईसाहेब म्हणाल्या, सुनबाई आता तुम्ही ना हळदीने भरलेले केस स्वच्छ करून घ्या आणि राजेंसाठी जाताना दूध न्या जाताना, का तर या लग्नाच्या घाईत खूप खाण्यापिण्याची ओढताण झाली आहे त्यांची. ती म्हणाली हो. ती तशी तिच्या मम्मीसोबत थोडंसं बोलून रूममध्ये गेली. पण शिवमचं काम अजून झालंच नव्हतं, तो खालीच होता. तो काही केल्या रूममध्ये आलाच नव्हता. तसं तिने फोन केला, पण त्याचा फोन बिझी होता. तसा तो गडबडीत वर आला रूममध्ये आणि काहीतरी शोधत होता. तशी ती टॉवेलने ओले केस पुसत होती आणि बाहेर आली. ती म्हणाली, काय हो, काय हवं आहे का? तो म्हणाला, अगं हो ना, फार्मवर जायचं आहे, चावी हवी आहे गाडीची. पण तिने चावी चावी बघून पण म्हटली, अहो मला नाही माहीत, बघूयात आपण, असं म्हणून ती पण चावी शोधू लागली आणि तोही. पण ती खूपच चॅप्टरपणा करत ती चावी घेतली आणि तिच्या कमरेवर असलेल्या चावीच्या गुच्छामध्ये अडकवली. पण त्याचं लक्षच नव्हतं त्यात. हां, तसं तिने तो चावी शोधत होता म्हणून दार बंद केलं आणि तो म्हणला, अगं काय दार लावू नकोस ना, का घेतलंस दार लावून? फार्मवर जायचं आहे मला, जनरेटरचं डिझेल संपलं आहे आणि रेफ्रिजरेटर जर बंद झाले तर दुधाचे खूप नुकसान होईल, खूप गरम वाढलं आहे ना. तशी ती त्याच्याजवळ जाऊन त्याच्या गळ्यात हात टाकून म्हणली, अहो दुसरं कोणाला तरी पाठवा ना, तुम्ही नका ना जाऊ.
आता तो स्वतःला सोडून घेत म्हणला, अगं तसं नसतं बाळा, आपण मालक आहोत ना, मग सगळीकडे लक्ष द्यायला हवं की नाही. तसं ती म्हणली, हो का, जा मग शोधा चावी तुम्ही तुमची, जा. तसं ती पण आवरत होती तिचं तिचं रूममधलं. पण आता आज जरा जास्त तिच्या कमरेच्या चावीच्या गुच्छांचा आवाज येत होता त्याला आणि हे त्याच्या लक्षात आलं. आणि त्यानं त्याला दिसलं की त्याच्या गाडीची चावी आहे, पण ती पण तिच्या कमरेवर. तो म्हणला, प्रिया अगं काय हे, दे बरं चावी. ती म्हणाली, अहो तुम्हाला हवी आहे ना, घ्या ना मग तुम्हीच. तसं तो तिच्याजवळ गेला, पण ती काही केलं एका जागी थांबतच नव्हती, नुसती इकडून तिकडे तिकडून इकडे काम करत होती. आणि आता त्याचा नाईलाज झाला. शेवटी त्याने तिला सहजपणे उचलले, बेडवर टेकून म्हणाला, काय हे, कमरेवर कोण ठेवतं का गाडीची चावी? ती म्हणाली, अहो मी ठेवते ना माझ्या अहोंची, आणि त्यांना थांबवण्यासाठी. आणि तुम्ही तर म्हणाला होता ना माझी हळद पुसणार, हो ना, त्यामुळेच थांबवून घेतले मी. तसं तो म्हणाला, बरं बरं राणी सरकार. असं म्हणून त्याने तिचा तो ओला टॉवेल घेऊन तिच्या गळ्यावरची, गालावरची, कमरेवरची, पोटावरची सगळीकडची हळद पुसली. आणि ती म्हणाली, अहो हे घ्या दूध. पण आता त्याचा एक हात तिच्या कमरेवर होता आणि तो तिने तो हात हातात घेऊन म्हणली, अहो इतकी घाई झाली का? तसं त्यानं तिचे हात एकाच हाताने पकडून तिच्या तोंडात तोंड घातलं आणि एका हाताने चावी काढून घेतली. तो तसाच पटकन उठून बाहेर निघाला. तशी ती चिडून म्हणाली, अहो नको ना जाऊ प्लीज. तसं तो दाराच्या बाहेर बाहेरून म्हणाला, ए राणी एका तासात मागे येतो ना, वाट बघ ना प्लीज. तशी ती म्हणाली, नाही बघणार, आता जा तुम्ही, फक्त माघारी या मग बघते. असं म्हणून तिने जरा रागात चिडून दार लोट लोटून दिले. तसं तो पण मनात म्हणला, बरोबर आहे तुझं, माझं पण मन नव्हते ग तुला सोडून जायचं, पण खूप नुकसान होईल आपल्या एका चुकीमुळे, त्यामुळं आपले सगळे सुख आणि आनंद यांचा त्याग कधी कधी करावा लागतो ग. आता तो सव्वा दहा वाजता गेलेला होता, पण मशीन चालू करता, डिझेल टाकता आणि जवळपास सगळं करता पावणे बारा वाजले. आणि फोन पाहून म्हणला, अरे बापरे खूपच उशीर झाला. तसं तो घरी आला. रूमचं दार नुसतं लोटलेलं होतं आणि ती कुठे आहे हे पाहून त्याला जरा धक्का बसला, कारण त्याची वाट पाहून तिने अक्षरशः चार कॉफी पिल्या होत्या, तिथे चार मग होते कॉफीचे, तरी काहीच उपयोग झाला नाही. ती तरीही झोपली होती त्याच्या त्या कामाच्या टेबलावर डोकं ठेवूनच. खूपच दमली होती दिवसभराच्या कामाने. आणि त्याने दार दरवाजा बंद केला. तिला अलगद फुलासारखी उचलली, बेडवर झोपवली. तसा तो सरळ आता तिच्या पायात बसला आणि तिचे पाय हातात घेऊन त्यावर किस करत म्हणाला, सॉरी राणी, खूप तरसवले ना मी, सॉरी.
तशी ती त्याच्या स्पर्शाने तिला जाग आली होती, पण राग होता ना तिच्या मनामध्ये. तिने तसाच पाय झटकारून मागे घेतला. तो म्हणाला, ए काय म्हशे असं करतात का? तशी ती झोपेत म्हणली, अहो झोपू देत ना, आणि झोपली. आता तो तिच्या जवळ येऊन तिच्या अंगावर एक पाय एक हात टाकून झोपत म्हणला. पण तरी तिला राग होता मनातच. तसं ती म्हणली, अहो काय हे, सोडा ना, झोपू देत म्हणाले ना मी. पण फक्त वरवर चिडत होती ती आणि डोळ्यांतून अश्रू तिच्या येत होते. त्याने उशी ओली झाली होती. त्याला तिचा आवाज वेगळा वाटला आणि त्याने तिला स्वतःकडे वळवत म्हणला, काय ग काय ग बाळा, किती रागावशील ग. पण ती काहीच बोलली नाही. त्याने तिच्या खांद्यावर, गळ्यावर, हनुवटीवर, गालावर सगळीकडे किस केला, पण तिने त्याला अजिबात साथ दिली नाही. तसा तो पण बाजूला झाला, कारण तिचा रुसवा गेला की ती मनानेच त्याच्या मिठीत येणार होती हे त्याला माहीत होतं. पण आता तसं काहीही झालं नाही. दोघे पण झोपले. सकाळी सकाळी ती लवकर उठली. लग्नाची तयारी सुरू होती, पण गावाकडे देवपूजा झाल्याशिवाय काहीच होत नाही बरं का अजूनही. पण शिवम उठला. ती रूममध्ये कुठेच दिसली नाही त्याला. तसा तो बाल्कनीत उभे राहून सकाळच्या उन्हाचा आनंद घेत होता. तशी ती त्याला खाली तुळशीपाशी रांगोळी काढताना दिसली. पण आता त्याच्या डोक्यात एक कल्पना सुचली, चेष्टा करण्याची तिची. आणि त्याने तर मनाने किंवा आवाज दिल्याने ती वर रूममध्ये येणार नव्हती हे त्याला माहीत होतं. त्याने पटकन बाथरूममध्ये जाऊन एक थंड पाणी भरलेली बादली घेऊन आला. तेवर तिने तुळशीला पूजा करून प्रदक्षिणा करून पण नमस्कार करत होती आणि तिचं लक्ष नाही हे पाहून त्याने आता सरळ ती बादली बाल्कनीतून तिच्या अंगावर ओतली. सगळे होते जवळच, ते पाहून अतुल म्हणाला, वहिनी नक्की तुम्ही शिवमला रूमच्या बाहेर ठेवलं असणार आहे रात्री. दिले होते ना काढून रात्री, असं वाटतंय, म्हणूनच त्याने बदला घेतलाय वाटतं तुमचा. आता तसे सगळे ते ऐकून हसले, पण ती म्हणाली, नाही हो भाऊजी, मी तर तसं काहीच केलं नाही. पण आता तिची मम्मी म्हणाली, प्रिया बाळा जा पटकन साडी बदलून घे आणि हो मस्करी केली असेल जावई बापूने. ती पण हो म्हणाली. रूममध्ये जाण्यासाठी निघाली. रूमच्या दारात जाऊन थांबली, पण तिला वाटलं होतं की शिवम बाहेर असेल म्हणून ती आतमध्ये वाकून बघत होती. पण तो खूपच हुशार होता. त्याने बाथरूमचा नळ अंघोळ करताय असं भासवण्यासाठी चालू करून ठेवला होता. आणि तो आवाज ऐकून ती म्हणाली, बरं झालं आंघोळ करताय. आता ती आत आली.
पण त्याच्या उलटेच झाले. तो तर पडद्याच्या आड लपून ती आत येण्याची वाट बघत होता. ती आत आली, त्याने पटकन दार लावून घेतलं आणि तिला कमरेवर मागून मिठी मारून म्हणाला, किती नाराज राहशील ग, लग्नात पण असंच करणार का? तसं ती स्वतःला सोडून घेत म्हणली, अहो सोडा ना, मला काम आहेत, मला काही नाही आहे म्हणायचंय तुम्हाला. तसं तो तिला उचलून घेत म्हणला, हो का, खूप काम आहे का? असं म्हणून तिला तो सरळ बाथरूममध्ये आंघोळीला घेऊन गेला. ती म्हणाली, अहो मी केली आहे ना आंघोळ, सोडा ना, जाऊ देत ना. पण तो असाच थोडी जाऊन देणार होता आणि असाच थोडा सोडणार होता. लगेच शॉवर चालू केला. स्वतःला तर भिजवलंच, तिला तर भिजवलंच होतं, पण पुन्हा एकदा भिजवून टाकलं आणि म्हणाला, काय हे, खूप भाव खाणार का असा? ती म्हणाली, हो खाणार, काय करणार? असं तिला भिंतीवर दाबून ठेवत म्हणला, हो का, मग मी पण नाही सोडणार. तसं तो तिला भिंतीवर दाबून ठेवत म्हणाला, हो मग मी पण नाही सोडणार ना, हे लक्षात ठेव. त्याचा आवाज आणि त्याचा स्पर्श दोन्हीही इतके तीव्र होते की प्रियाच्या मनातला काल रात्रीचा सगळा राग क्षणात विरघळला आणि ते विरघळून लागला. शॉवरच्या पाण्याचे थेंब त्याच्या दो त्यांच्या दोघांच्या चेहऱ्यावरून खाली ओघळत होते आणि ते क्षणभर एकमेकांच्या डोळ्यात पाहत राहिले. शिवमच्या चेहऱ्यावर आता चेष्टा नव्हती, तर तिच्यावर असलेल्या प्रेमाची आणि काल रात्रीच्या वियोगाची हुरहुर होती. त्याने त्याच्या केसांनी, ओल्या केसांनी तिच्या गालावर स्पर्श केला आणि अत्यंत हळुवारपणे तिच्या ओठांवरचा रुसवा आपल्या ओठांनी दूर केला. हा पाण्याचा शॉवर नाही राणी, तो श्वास रोखून म्हणाला, पण तुझा रुसवा उतरवण्यासाठी शॉवर फक्त माझ्या प्रेमाच्या मिठीत आहे. तिचा हळवा प्रतिकार आता पूर्णपणे वितळला होता. कालची रात्र आठवून तिच्या डोळ्यात पुन्हा पाणी तरळले, पण यावेळी ते अश्रू दुःखाचे नव्हते. तिने स्वतःहून आपले ओले हात त्याच्या मानेभोवती घट्ट केले आणि त्याला आपल्याकडे ओढून घेत घेतले. ती म्हणाली, मी खूप वाट बघितली हो तुमची, एकटीने केव्हा बघू. ती पाण्यामुळे दबलेल्या आवाजात पुटपुटली. त्याने तिला आणखी जवळ घट्ट मिठीत घेतले आणि म्हणाला, माहिती आहे ग मला, म्हणूनच तर माफी मागतोय ना. पण आता इथे या पाण्यात मी फक्त तुझ्यासाठी आहे. या लग्नाच्या घाईत या हा क्षण फक्त आपला आहे. शॉवरचा थंड पाण्याखाली त्या दोघांच्याही प्रेमाची उष्णता वाढू लागली होती. त्याने तिच्या ओल्या केसांतून हळुवारपणे हात फिरवत तिच्या पाठीवर राहिलेली थोडीशी हळद त्याच्या बोटांनी पुसून टाकली. प्रत्येक स्पर्श जणू कालच्या वियोगाची भरपाई करत होता तिच्यासाठी. त्या ओल्या मिठीत त्यांनी एकमेकांना पूर्णपणे विरघळून टाकलं होतं. बाहेर लग्नाची लगबग सुरू होती.
ढोल ताशांचा आवाज अस्पष्टपणे कानावर येत होता, पण त्या बाथरूमच्या कोपऱ्यात त्या दोघांसाठी फक्त त्यांचे प्रेमराज्य होते. तो आता काही म्हणणार नव्हता, फक्त करणार होता. त्याने तिला खूपच अंगावर किस केले. तिच्याही नकळत त्याने तिची ओली साडी बाजूला केली, स्वतःचेही कपडे बाजूला काढून टाकले. तिच्या छातीवर असणाऱ्या तिळावर खूप वेळ ओठ फिरवले. तशी ती खूप शहारली आणि म्हणाली, अहो बस ना आता प्लीज, जाऊ देत ना. तसं ती तसं तो तिच्या ओठांवर बोट ठेवून म्हणला, गप्प बस हं आता, नाहीतर. ती म्हणाली, अहो नाहीतर काय? तो म्हणला, तुझ्या तर आता आ आ करून तो तिला कुस्करू लागला होता. आणि ती सगळं सहन करत होती, कारण मिलनाची ओढ तिला पण लागली होती ना. तशातच दोघं पण सकाळी सकाळी एकदम हटके सुंदर अशा रोमॅन्टिक प्रेमाला साथ देऊन रुसवा घालत होते. मग काय, एकदम मस्त मूड फिलिंग होती दोघांची पण. सगळं झालं. तशी ती म्हणली, अहो बस ना मग आता, आवरूयात का? तसं तो हसून म्हणला, का गं, अजून एक राऊंड हवा होता का? आणि तिनं लाजून तोंडावर पांघरून घेतलं. आणि ती लाजली हे पाहून तो पुन्हा पांघरूनच शिरला. ती म्हणाली, अहो तुम्ही पण ना. आता त्यानं तिचं मन भरेपर्यंत प्रेम केलं. दोघे पण घामाघूम घामाघूम होऊन एकमेकांच्या मिठीत निवांत पडले. ती म्हणाली, अहो चला ना आता लग्नाची तर तयारी पण करायला हवी ना. तो म्हणला, हो गं, पण हे पण गरजेचे होते ना, नाहीतर नाहीतर माझं इतकं छान बाळ, माझी राणी सगळ्या लग्नात खूप नाराज असती ना. तशी ती म्हणाली, अहो शी घाणेरडे कुठचे, काही पण असतं हा तुमचं. आणि स्वतःच आवरायला निघून गेली. धन्यवाद.